प्रचंड संताप यावेळेला त्यांनी व्यक्त केलेला आहे. मारहाण करणारा हा पडळकरांचा कट्टर कार्यकर्ता आहे, rishikesh takle असं त्याचं नाव आहे. rishikesh takle हा गोपीचंद पडळकर यांचा कट्टर कार्यकर्ता असल्याचं समोर आलेलं आहे. पडळकरांच्या मागे जो सर्कलमध्ये दिसतोय तोच आहे rishikesh takle आणि त्यानंच nitin deshmukh यांना मारहाण केली आहे. तो गोपीचंद पडळकरांचा कट्टर कार्यकर्ता आहे. कोण आहे हा rishikesh takle बघूया आपण. गोपीचंद पडळकरांचा तो कट्टर समर्थक आहे. पडळकरांच्या जय मल्हार क्रांती संघटनेचा सांगली जिल्हाध्यक्ष आहे. पडळकरांसोबत नेहमी तो फिरतीवर असतो. विधिमंडळ परिसरामध्ये आव्हाडांच्या कार्यकर्त्यांना त्यांना मारहाण केली. विशेषतः nitin deshmukhांवर त्यांनी हल्ला केला. jitendra awhadांवर हल्ला करण्याचा कट रचायचा आरोप करण्यात आलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.